की शिंदे साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतलेली, जर का आमच्याशी दगा फटका जर केला तर तुमची थेट आमच्या मराठ्यांशी गाठ आहे, आमचं असं म्हणणं आहे.
तर आम्ही जिंकल्यानंतरही तिथं मुंबईमध्ये जाणार आहे सरकारच्या अंगावर गुलाल उधळण्यासाठी, आणि हारलो तरी आम्ही 2 महिने 3 महिने उपोषणासाठी बसण्याला तयार आहोत.
जरांगे पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये 4 ते 5 मुद्दे अत्यंत महत्वाचे सांगितले आहेत की सर्वात महत्वाचे मुद्दे म्हणजे जवळपास 57 लाख नोंदी या ठिकाणी सरकारला सापडल्या होत्या, त्यापैकी 35 लाख नोंदी ज्या आहेत त्या करण्यात आल्याचं सरकारने सांगितलंय, पण त्याचा जो अध्यादेश आहे तो अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. दुसरी एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जोपर्यंत मराठा आरक्षणची क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयात आहे, हा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत मुलांना आणि मुलींना मोफत शिक्षण जे आहे ते देण्यात यावं ही मागणी सरकारकडे केली होती. पण सरकारने केवळ मुलींचं शिक्षण जे आहे ते मोफत या ठिकाणी ठेवलेलं आहे, म्हणजे मुलांचं शिक्षण अजूनही मोफत झालेलं नाहीये. सरकारचं म्हणणं आहे त्या संदर्भात देखील GR काढू, पण तो GR दिलेला नाहीये. आज जर आम्हाला GR मिळाला नाही तर आज आम्ही या ठिकाणी संध्याकाळी मुक्काम करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं. पण जर उद्या आम्हाला या संदर्भात कुठलीही भूमिका कळवली नाही तर आम्ही मुंबईकडे कूच करणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि सरकारला आज रात्रीपर्यंतची मुदत दिली आहे. सरकारला जी मुदत दिली त्याबद्दल समाधानी आहात का?
आम्ही समाधानी आहोत, परंतु जर आमच्या मागण्या आमच्या ज्या काही मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे, परंतु आम्हाला अध्यादेश काही मिळालेला नाही.
अध्यादेश
जोपर्यंत ते अध्यादेश देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि आम्ही असं ठरवलं आहे की शिंदे साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतलेली, जर का आमच्याशी दगा फटका जर केला तर तुमची थेट आमच्या मराठ्यांशी गाठ आहे, आमचं असं म्हणणं आहे.
मुलींना मोफत शिक्षणाचं सरकारने मान्य केलं, पण मुलांचं शिक्षणाबाबत अजूनही मान्य करायला तयार नाही.
हाच मतभेद सरकारनं कशामुळे केला? कारण तुम्ही नेहमी म्हणता मुलीचा सन्मान आम्ही मान्य करतो, शिक्षणामध्ये तुम्ही मुलीचा सन्मान करत आहात, पण मराठ्याच्या मुलांनाच असं कशामुळे भेदभाव सरकारकडूनच होत आहे? मनोज भाऊ जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती मनोज भाऊ जरांगे पाटीलची सरकारनं मान्य करावी, कारण सत्तेमध्ये सरकार छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन बसलेला आहे. आजपर्यंत मराठ्यांना नुसतं आश्वासांची खळी दाखवत आहे. याबद्दल मला एवढंच मत मांडायचं आहे.
उद्या या ठिकाणी जो आहे 11 वाजेला जरांगे पाटील निर्णय घेणार आहेत. अपेक्षा आहे सरकार तुमच्या मागण्या मान्य करेल.
सरकारने मान्य, आम्ही संभाजीनगरमधून औरंगाबाद वायफळ पातळमधून आलेलो आहे आणि जरांगे पाटलाने जे शब्द दिला आहे तो सरकारने पाळला पाहिजे आणि नसता हा अध्यादेश दिला नाही तर हा मैदानावर जाण्याचा त्यांनी निर्णय कठोर घेतलेला आहे.
उद्या जिंकलं तरी आझाद मैदानावर जायचं आहे, गुलाल उधळायचं आहे की मागण्या ज्या आहेत त्या या ठिकाणी मागण्या अजूनही मान्य झालेल्या नाही, तर नक्की काय भूमिका उद्या जाहीर करतील असं वाटतं?
मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या आहेत त्या जर मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही जिंकल्यानंतरही तिथं मुंबईमध्ये जाणार आहे सरकारच्या अंगावर गुलाल उधळण्यासाठी आणि हारलो तरी आम्ही 2 महिने 3 महिने उपोषणासाठी बसण्याला तयार आहोत.
आज परत मुक्काम, आज मुक्काम पुन्हा
आज मुक्काम वाशीमध्येच आहे आणि इथं जेवण करून उद्या आम्हाला निर्णय आज मैदानावरच आम्ही जाणार आहे उद्या.
वाशी आझाद.
या ठिकाणी जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय की उद्या 11 वाजता राज्य सरकारकडनं जे GR येतील ते GR पाहिल्यानंतर मी सर्व मराठा बांधवांसमोर भूमिका जी आहे ती या ठिकाणी ठेवणार आहे आणि त्यानंतरच निर्णय जो आहे जे आहे ते बंद करायचं की मुंबईकडे जायचं ही भूमिका जी आहे ते उद्या 11 वाजता जी आहे ती जरांगे पाटील या ठिकाणी ठेवणार आहे. पण सरकारच्या वतीनं जो सोयरे सगळ्यांचा जो एक GR आहे तो GR काढण्याचं मात्र भूमिका या ठिकाणी सरकारने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.